अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री Swami Samarth. माझ्या चॅनलमध्ये तुमचं सगळ्यांचं मनापासून खूप खूप स्वागत, आभार. चला तर मग आज आपला विषय आहे श्री स्वामी समर्थांची नित्यसेवा कशी करावी. आपल्या जीवनातले दुःख, दारिद्र्य, संकटे या सेवेने कायमचे दूर होतात. ज्या गोष्टी आपल्याला अशक्य वाटत होत्या स्वामी कृपेने त्या गोष्टी शक्य व्हायला मदत होते. स्वामी सेवा करणे आपल्या जीवनातले दुःख संकटे पूर्ण सरण्यासाठी ही स्वामी सेवा असते. स्वामी सेवा ही आपल्यासाठी करायचं असतं. स्वामी सेवा सेवेमुळे आपल्या जीवनामध्ये कोणतेही संकटे उरत नाहीत, कोणतेही दुःख राहत नाहीत, कोणत्याही कामामध्ये अडथळे येत नाहीत. आपल्या जीवनामध्ये सगळं काही व्यवस्थित चालतं, पण फक्त एवढंच आपल्याला करायचं आहे की स्वामी महाराजावर विश्वास ठेवून स्वामी सेवा करायची आहे. स्वामी सेवा करताना काय आपल्याला पैसे लागणार नाहीत, फक्त थोडंसं वेळ द्यायचा आहे. स्वामी सेवा करण्याच्या आधी आपल्याला स्वामी महाराजाचा फोटो आपल्या घरामध्ये असायला हवा. जर नसेल तर ते आवर्जून आपल्या घरामध्ये स्वामी महाराजांचं फोटो आवर्जून आणावा आणि स्वामी सेवा करायला सुरुवात करावी. स्वामी सेवा करताना आपल्याला एक नारळ खडी साखर घ्यायचा आहे. <clears throat> स्वामी महाराजासमोर एक दिवा, तुपाचा दिवा लावायचा आहे, दोन अगरबत्ती लावायचा आहे. स्वामी महाराजांना फूल धूपदीप वाळून घेऊन स्वामी महाराजाला नारळ खडी साखर हातामध्ये घेऊन आपल्या काही समस्या आहेत ते स्वामी महाराजाला सांगून ते नारळ खडी साखर स्वामी महाराजासमोर ठेवायचं आहे. आपल्या कोणत्याही समस्या असू द्या, स्वामी महाराजाला सांगायचं आहे. कोणत्याही अशा समस्या नाहीत की स्वामी सेवेने आपली समस्या दूर होत नाहीत. कोणत्याही समस्या असू द्या, स्वामी सेवेने दूर होते. फक्त आपण मनाने, भावेने, श्रद्धेने, समर्पण भावाने स्वामीवर सगळं सोपवून आपण सेवा करायची आहे. सगळं काही मग नंतर काय करायचं, कोणती योग्य वेळेमध्ये योग्य अनुभव आपल्याला स्वामी महाराजांच्या कृपेने येत असतो. म्हणून आपण स्वामी सेवा करायला सुरुवात करायची. स्वामी सेवा करायला म्हणजे काय आपल्याला जास्त खर्चसुद्धा लागणार नाही. एक वीस पंचवीस रुपयाची आपल्याला स्वामींची माळ लागते आणि स्वामी मंत्र जप करण्यासाठी एक माळ लागते आणि श्री स्वामी समर्थ सार अमृतांचं एक पोथी आहे, ती एकवीस अध्यायाची, ती एक आपल्याला हवी आहे. हे दोन वस्तू आपल्याला लागणार आहेत. तर स्वामी सेवा करताना आपल्याला दररोज अकरा माळी श्री स्वामी समर्थ ह्या मंत्राचा जप करायचा आहे आणि तीन अध्याय श्री स्वामी सार अमृताचे दररोज तीन अध्याय वाचायचा आहे. आज जर आपण पहिला अध्याय वाचला, पहिला, दुसरा, तिसरा आज वाचला तर उद्या चौथा, पाचवा, सहावा असं क्रमांकाने आपल्याला रोज तीन तीन अध्याय असे वाचायचे आहेत. आणि एकवीस अध्याय पूर्ण झाले तर मग अजून पहिल्यापासून आपल्याला एक पहिल्या अध्यायापासून सुरू करायचे आहे. अशी साखळी आपल्याला कायमस्वरूपी ठेवायची आहे. जर आपल्याला मध्ये एखादे दिवस अडचण आली किंवा आपण गावी गेलो किंवा महिन्यावारी आपल्या लेडीजचे जे काही प्रॉब्लेम आले ते आले तर ते चार पाच दिवस स्किप करून मग बाकीचे कंटिन्यू आपल्याला पुढचे राहिलेले अध्याय पूर्ण कंप्लीट असं वाचत राहायचं आहे. आणि दररोज स्वामी महाराजांना नैवेद्य, जे घरामध्ये आपण अन्न बनवतो तेच नैवेद्य आपल्याला स्वामी महाराजांना दाखवायचं आहे आणि स्वामी महाराजांची सेवा करायची आहे. दररोज स्वामी महाराजांची ही पंधरा मिनिटाची सेवा आहे, जास्त वेळ ह्या सेवेला लागणार नाहीत. ही सेवा करा आणि तुम्ही तुमचे कर्म करा, चांगलं राहा, चांगलं बोला, चांगले विचार करा, कुणाला फसवी फसवागिरी अजिबात करू नका, खोटे बोलू नका. स्वामी महाराजाला हे अजिबात आवडत नाही. आणि आपण कितीही सेवा करू, जर आपण कुणाचे मन दुखवले, कुणाला वाईट शब्द वापरले तर ते कितीही सेवा करा, स्वामी महाराजांचं कृपा आशीर्वाद आपल्यावर होत नाही. म्हणून आपण प्रामाणिकपणा राहायचं आहे, कुणाचे मन दुखवायचं नाही, खोटं बोलायचं नाही, फसवागिरी धंदे आपण करायचे नाहीत. मग तुम्ही कितीही स्वामी सेवा केली तरीही तुम्हाला अनुभव येणार नाही. स्वामी सेवेमध्ये प्रामाणिक राहणं खूप महत्त्वाचं आहे आणि स्वामी सेवा करा, तुमच्या जीवनात कोणतेही संकटे येत नाहीत. हे सगळं काही स्वामी महाराज आपलं सगळं जीवन चालवण्याचं भार स्वामी महाराज आपल्यावर घेत असतात. म्हणून आपण स्वामी सेवा करताना ह्या गोष्टी आपल्याला आवर्जून पाळायचं आहे. स्त्री असो, पुरुष असो, महिला असो, मुलं असो, मुली असो, ज्यांच्या मनासारखं जर विवाह जमत नसेल मुली मुलांसाठी तरीही ही सेवा करू शकतात. अकरा माळी जप, तीन अध्याय श्री स्वामी समर्थ सारामृतांचे स्वामी महाराजांसमोर बसून खडी नारळ खडीसाखर ठेवून आपल्या मनासारखं विवाह जमत नसेल तर ही सेवा तुम्ही आवर्जून करू शकता आणि मनासारखं विवाह आपल्याला जरूर अनुभव येईल. आणि जर तुम्ही संकल्पयुक्त, जर तुमच्या काही इच्छा असेल तर संकल्पयुक्त सेवा करायची असेल तरी पण तुम्ही करू शकता. अकरा संकल्पयुक्त म्हणजे अकरा स्वामीचरित्र सारामृतांचे पारायण, एकशे आठ माळी जप दररोजचे किंवा सव्वा लाख जप स्वामी समर्थ मंत्राचे असे काही अनुष्ठान असतात ते तुम्ही करू शकता. किंवा तुम्ही एकवीस पारायण, एकवी एकशे आठ पारायण असे संकल्प करून सेवा केली तर ह्याचं खूप लवकर आपल्याला फलश्रुती भेटत असते. जर तुम्हाला संकल्प करून करायची नसेल तर तुम्ही दररोज तीन अध्याय अकरा माळी ह्या सेवा जरी तुम्ही कायम ठेव ठेवली आणि प्रामाणिक राहिलं आणि सात्विक राहिलं तर बघा तुमचे सगळे प्रश्न सहज सुटून जातात. म्हणून माणसाने स्वामी सेवेमध्ये असताना कधीही खोटं बोलू नये.
त्याचबरोबर बघा, स्वामी सेवा आपल्याला द दररोज करायची आहे. काही कारणाने समजा स्वामी सेवा दररोज करणं शक्य झाली नसेल तर आपल्याला द गुरुवारी तर आवर्जून ही सेवा करायची आहे. आपल्या घरातल्या स्वामी महाराजांची फोटो किंवा मूर्ती असेल तर मूर्ती असेल तर स्वामी महाराजावर अभिषेक करायचा आहे. जर फोटो असेल तर स्वामी महाराजांना स्वच्छ फोटोला पुसून आणि महाराजांना अष्टगंध, हळदी कुंकू अर्पण करून, फुल चे हार अर्पण करून, तुपाचा दिवा लावून, धूपदीप ओवाळून स्वामी महाराजांची आरती आवर्जून करून नैवेद्य दाखवायचा आहे. मग स्वामी महाराजांची अकरा माळी जप, श्री स्वामी समर्थ सारामृतांचं शक्य हो झालं तर तुम्ही एक पारायण पूर्ण करू शकता, एकवीस अध्याय पूर्ण वाचू शकता. जर वेळ नसेल तर तीन अध्याय तुम्ही वाचून अकरा वेळेस तारक मंत्राचं जप आपल्याला करायचं आहे. ही गुरुवारची सेवा आवर्जून करा. जर तुम्हाला गुरुवारी इतर दिवशी जर जमत नसेल तर गुरुवारी ही सेवा अजिबात चुकू नका. संकल्प करून तुम्ही करा आणि स्वामी महाराजांना अभिषेक आरती आवर्जून करा. स्वामी महाराजांना ह्या सेवा केले तर स्वामी महाराज आपल्या किती संकट दुःख तारतात हे आपल्याला कळतसुद्धा नाही. तर स्वामी सेवा आवर्जून करा दर गुरुवारी. आणि गुरुवारी तुम्ही स्वामी केंद्रामध्ये, मठामध्ये जाऊन स्वामी महाराजांचं दर्शन आवर्जून घ्या. तुमच्या काही प्रश्न असतील तर स्वामी महाराजांना सांगा, नारळ खडी साखर ठेवा आणि स्वामी महाराजांची सेवा करायला सुरू करा. तुमच्या जीवनात कोणतेही प्रश्न असं राहणार नाहीत. हे स्वामी सेवेमध्ये लाखो लोकांना अनुभव आलेला आहे. जर जवळपास तुमचं कुठं केंद्र असेल, स्वामी महाराजांचं मंदिर असेल तर आवर्जून दररोज आरतीला हजर राहा. जर दररोज जाणं शक्य नसेल तर गुरुवारी तर आवर्जून जावा. त्याचबरोबर आपल्याला स्वामी शे सेवा करत असताना काही अडचणी येतात, संकटे येतात किंवा आपण खूप सेवा केली, आपल्या मनासारखं होत नाही, तर मग आपण काय करतो की सेवा आपण खंडित पाडतो. तर काहीही होऊ द्या, कितीही अडचणी येऊ द्या, आपण स्वामी सेवेमध्ये खंड पाडायचं नाही. आपण स्वामी सेवा करतो. हे ब्रह्मांडाचे चालक, मालक, पालक आहेत, ह्यांची सेवा आपण करतोय. आपल्याला संकटे तर येणारच, आपल्या संसारिक लोक आपल्याला त्रास देणारच, काही परिस्थिती आपल्याला त्रास देणारच, पण ही सगळी परीक्षा असती. स्वामी महाराज पाहतात या संकटामध्ये सुद्धा आपण किती स्वामी सेवेमध्ये टिकून राहतो, किती हे संकट झेलून आपण स्वामीशी नातं जोडतो. हे नातं जोडायचं सेवा म्हणजे स्वामीची नातं जोडणं आहे. हे संकटे, ह्या संकटामधून सुद्धा आपण जर स्वामी महाराजांशी जोडलं गेलो तर स्वामी महाराज आपल्या हे संकट तर टळतातच. स्वामी महाराजांच्या कृपेने आपल्याला आपलं जीवन एकदम असं आपण कल्पनासुद्धा करत नाही तसंच सुख आपल्याला प्राप्त होतं. तर ही स्वामी महाराजांची लीला आहे. तुमचे प्रश्न सुटत नसेल, तुम्हाला काही त्रास होत असेल तरीही स्वामी सेवा खंडित पाडू देऊ नका. दहा पंधरा मिनटं काही असू द्या परिस्थिती, ही स्वामी सेवा आपल्याला नित्य करायची आहे. त्याला म्हणतात नित्यसेवा. स्वामी सेवे स्वामीला सगळं माहिती असतं आपल्या जीवनाचं, काय आपल्याला हवं आहे, काय नको आहे. तर वेळेनुसार ते आपल्याला भेटत असतं. असं नाही की आपण आता सेवा केली आणि आपल्याला लगेच अनुभव यावं, तसं होत नाही. स्वामी सेवेमध्ये वेळ लागतं. जसं आपण बीज बोवतो, झाड उगतं, मग नंतर फळ येतं, तर तशा प्रकारे सेवेमध्ये पण तसंच असतं. सेवा आपण करत गेली करत गेली, स्वामी महाराजांचं कृपा आशीर्वाद आपल्याला कधी ना कधी प्राप्त होतच. तर आपल्याला स्वामी सेवा सोडायची नाही. तर ही नित्य स्वामी सेवाविषयी माहिती तुमच्याशी शेअर करायची होती. जर माझी माहिती आवडली असेल तर चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब जरूर करा आणि व्हिडिओ जास्तीत जास्त ग्रुपमध्ये शेअर करा, म्हणजे लोकांना स्वामी सेवेविषयी.